नमस्कार मित्रांनो, आज आओ, सॉरी सॉरी सॉरी.
इकडे घ्यायचं, इकडून बनवायचं.
Sorry sorry. तर नमस्कार मित्रांनो, आज परत आलो आम्ही व्हिडिओला. 2-3 दिवस, 4 दिवस ब्लॉग टाकलो नाही. सॉरी मित्रांनो, जरा कामात कॉलेजमध्ये बिझी होतो. दीदी इकडे या की, दीदी इकडे या. दीदी आल्या, थांबा. ओ राजभाऊ, इकडे या की. ओ ओ, ते बंद करा सफाई.
कॉपीराईट लागतं.
कॉपीराईट लागते माझ्या बारक्या चॅनलला, खरं कॉपीराईट लागते.
बोल की.
काय लय दिवसानं आले आपण व्हिडिओला.
लई दिवसानं आम्ही आले नाही, आम्ही हाल रोज यावं लागतं आम्हाला, रोज व्हिडिओ बनवावा लागतं आम्हाला.
मी पण रोज येते की मग.
काय म्हणतोस मग?
का म्हणते टिप्या दादा, 12 ते 4 माझं कॉलेज राहते ना, येते 5ला आणि 5ला आले की कधी 6 वाजता अंधार पडते कळत नाही, व्हिडिओ होईना. मग म्हणते सकाळी करू. सकाळी आता 10ला येतो म्हणते. त्यांना 11 वाजता झोपीत राहते, मी फोन करतो, पाणी गरम उलले, ते गरम उलले.
थांबा की, आणि मी फोन केल्यावर मम्मी उचलत्या. मम्मी म्हणत्या, भाऊ टिपू आंघोळीला गेला. बरोबर, ठीक आहे, आल्यावर फोन करायला सांगा.
आणि मला मी फोन केलो, काय म्हणते मला, दादा पाणी गरम झालं पण आजीने घेऊन गेली, आता मला पाणी तापलेलं म्हणते.
रोजचा आहे दादा.
ते खरं असते मित्रांनो, मी खोटं बोलत नाही.
आणि आता महत्वाचं म्हणजे आता उद्या सकाळी 9 वाजता येणार आहे टिपू.
उद्या 9ला येणार आहे, व्हिडिओ चालू करून येणार.
9 ते 12 वाजेपर्यंत 3 तासात आपले सगळ्याचे व्हिडिओ संपून टाकायचे म्हणले. बघू काय उद्या 9 वाजता.
9 वाजता नाही आलास
तर माझा ब्लॉक पडेल.
नाही नाही, मी टाकते, येणार. येणार.
गुराळाच तुझा बघतो.
दीदी आवरत नाही लवकर, त्यामुळे आपल्याला वेळ होतो.
ए बाबा, माझ्यावर काय ढकला नाहीस? मी माझ्या टायमाला आवरून बसते मी.
आम्ही आधी अशी पद्धत होती राजभाऊ, आपण की 6 वाजता उठून जात होतो आम्ही.
होय. होय.
राजभाऊ म्हणतो, राजभाऊमुळे मला लेट होते म्हणते. राजभाऊला 8 वाजता फोन करा, आंघोळ करून मी तयार आहे दादा म्हणते राजभाऊ.
नाही नाही, राजूभाऊ खरं सांगतो.
सगळा गुन्हेगार हे नाही.
नाही नाही, राजूभाऊमुळे लेट होते दादा.
राजभाऊ मुळे आता मी राजभाऊला 5 मिनिटात आणलं, मी 5 मिनिटात आलो राजभाऊ.
मी दुसऱ्या मिनिटात आलो.